पुण्यातील पहिले पाऊल संस्थेचे उपाध्यक्ष प्रदीप साळुंके यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंगद्वारे पाणी बचतीचा मंत्र सांगितला. त्यामुळे भविष्यात उद्भवणाऱ्या पाणी टंचाईला आळा बसेल. पाहूया याबद्दलचा एक खास वृत्तांत. यावर्षी महाराष्ट्राला भीषण दुष्काळाला सामोरे जावं लागलं. या दुष्काळामुळे पाण्याचं नियोजन हा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. आता जर आपण पाण्याचं नियोजन केलं नाही तर दुष्काळापासून आपली सुटका नाही, हे लक्षात घेऊन पहिलं पाऊल या संस्थेचे उपाध्यक्ष प्रदीप किसन साळुंके यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंगची संकल्पना पाणी बचतीसाठी अंमलात आणण्याचं आवाहन केलं आहे.
पहिलं पाऊल ही संस्था आतापर्यंत सामाजिक कार्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम केलेले आहेत. मागच्या वेळेस 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त स्वच्छतेची मोहीम राबवली होती. त्याच वेळेस त्यांनी घरोघरात डस्टबिन वाटून ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा केल्यामुळे काय फायदा होऊ शकतो हे समजून सांगितलं होतं. तर यावेळेस महाराष्ट्र दिनाचा पहिल्या पाऊलचा संकल्प आहे की पाणी कशा पद्धतीने वाचू शकतो आपण, तर हेच आता आपण पाहणार आहोत. यावेळेसचा विषय घेतला आहे आपण rain water harvesting. Rain water harvesting हा खूप जुना विषय आहे, पण तोच चांगला आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न पहिलं पाऊल ही संस्था करत आहे. तर चला आता बघू आपण की रेन वॉटर हार्वेस्टिंगनी आपण कशा पद्धतीने पाणी वाचू शकतो.
जे पाणी आपल्या छतावर पडतं ते रस्त्यावरून नाल्यांमध्ये वाहून जातं. या पाण्याचा योग्य वापर होण्यासाठी छतावर पडणाऱ्या पाण्याचं योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. त्यासाठी छतावर पडणारे पाणी योग्य पद्धतीने पाईपच्या साहाय्याने सिंटेक्सच्या टाकीमध्ये साठवलं गेलं पाहिजे आणि त्या पाण्याचा वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करू शकतो. संदीप साळुंके यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंगची प्रक्रिया योग्य पद्धतीने सांगितली आहे. आपण जर अशा पद्धतीने पाण्याचं नियोजन केलं तर भविष्यात आपल्याला दुष्काळाला सामोरे जाण्याची गरज नाही. 1 मे रोजी पहिलं पाऊल आयोजित कार्यक्रमात पाणी वाचवण्याची आणि दुष्काळावर मात करण्याची प्रतिज्ञा घेतली जाणार आहे. पुण्यातील बिबवेवाडी येथील इंदिरानगर येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याची बचत करणाऱ्या घरांना पहिलं पाऊलच्या वतीने सिंटेक्स टाकीचं वाटप देखील करण्यात येणार आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पुणे.